नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला भारतीय शासनाने जो काही अधिकृत अंदाज देतात त्यांचाच अंदाज मी तुम्हाला सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हा अंदाज 1 जुलै 2025 या दिवसाचा आहे. संपूर्ण दिवसात महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या भागात पाऊस पडणार आहे याचा 36 जिल्ह्यांचा हा संपूर्ण जिल्ह्यावाईज अंदाज मी तुम्हाला देणार आहे. जो काही नाशिक जिल्हा आहे या ठिकाणी मेघांचा पुरवठा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि पावसाची भरपूर शक्यता नाशिक या जिल्ह्यामध्ये आपल्याला 1 जुलै 2025 रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिसणार आहे. नंतर पुढील जिल्हा धुळे या ठिकाणी जो काही धुळेचा एरिया आहे या ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण राहील, परंतु जो काही संध्याकाळचा वेळ आहे या संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी मात्र आपल्याला पाऊस हलक्या स्वरूपाचा पाहायला मिळणार आहे. नंतर जो काही जळगाव जिल्हा या ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच अधूनमधून आपल्याला पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. नंतर पुढील जो जिल्हा आहे हा नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला मेघाळ वातावरण आणि मध्यांतीमध्येच पाऊससुद्धा आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. नंतर जो काही अहिल्यानगर जिल्हा आहे हा अहिल्यानगर म्हणजे जो काही जुनं नाव त्याचं अहमदनगर आहे या ठिकाणी मेघगर्दी आणि दुपारनंतर पावसाची दाट आपल्याला शक्यता दिसणार आहे. यानंतर आपण याचा संपूर्ण पुणे यानंतरचा पुढचा विभागातील काही जिल्हे घेणार आहोत. त्यांचा जो काही पुणे जिल्हा आहे या पुणे जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ तर संध्याकाळी मात्र आपल्याला हलक्या ते सावट दुपारी आणि संध्याकाळी पावसाची शक्यता आपल्याला पुणे या ठिकाणी दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. नंतर पुढचा जो काही सातारा जिल्हा आहे या सातारा जिल्ह्यामध्ये मध्यान्ह दुपारी हलका ते मध्यम पाऊस आणि संध्याकाळी इन्स्टंट पावसात बदलसुद्धा आपल्याला दिसणार आहे. जोराचा सुद्धा पाऊस या ठिकाणी सातारा या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. नंतर जो काही सांगली हा जिल्हा आहे या ठिकाणी मात्र सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी व संध्याकाळी पावसाची शक्यता सांगली या ठिकाणी आहे. नंतर पुढचा जो काही सोलापूर जिल्हा आहे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला संपूर्ण दिवस ढगाळ असून दुपारी उष्णता हलका पावसाची शक्यता आपल्याला दुपारच्या वेळी दिसणार आहे. संपूर्ण दिवस मात्र आपल्याला या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा पाऊस दिसणार नाही, ढगाळ असणार आहे, उष्णतासुद्धा खूप असणार आहे, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नंतर जो काही कोल्हापूर जिल्हा आहे या ठिकाणी सकाळपासून सतत जो काही पावसाचा अंदाज दुपारी मध्यम ते सोप्या पावसाचे आपल्याला वातावरण या ठिकाणी जो काही कोल्हापूर जिल्हा आहे या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. नंतर आपण पुढील जो काही अंदाज घेणार आहोत हा कोकण विभागातील संपूर्ण जे काही जिल्हे आहेत, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी दिवसभर ढगाळ वातावरण दिसणार आहे. या ठिकाणी आर्द्रतायुक्त वातावरण राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे आणि ढग हे घट्ट स्वरूपात असणार आहे. कधीही आपल्याला दिवसभरात संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे कोकण विभागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. पुढचा विभाग आपण मराठवाडा पाहणार आहोत. या ठिकाणी जो काही मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर हा जो काही जिल्हा आहे या ठिकाणचा अंदाज आपण घेणार आहोत. या ठिकाणी पर्जन्यमान हे कमी प्रमाणात आहे, ढगाळ वातावरण, घनदाट मेघ आणि या ठिकाणी सतत पाऊस आपल्याला हलक्या स्वरूपाचा पडलेला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्याने घ्यायचा आहे. नंतर पुढचा जो काही जालना जिल्हा आहे या जालन्यामध्ये पावसाळा संपन्न आणि वातावरण हे दमट दिसणार आहे. नंतर पुढील विभाग, पुढील जो काही लातूर जिल्हा आहे या लातूर जिल्ह्यामध्ये मान्सून स्पष्ट तापमानात घट या ठिकाणी दिसणार आहे. नंतर जो काही नांदेड आणि जो काही धाराशिव, बीड, परभणी हे जिल्हे आहेत या ठिकाणी मोसमी वाऱ्यामुळे मध्यम ते हेवी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या 3-4 जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा दिसणार आहे. नंतर आपण पुढील जो विभाग आहे तो सुद्धा आपण विभागातील काही जिल्हे पाहणार आहोत. अमरावती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो काही अमरावती हा जिल्हा आहे, अमरावती या ठिकाणी 23 ते 30 डिग्री प्रमाणात तापमान राहणार आणि ढगाळ वातावरण. तसेच अमरावती या ठिकाणी आर्द्रतायुक्त, जास्त आर्द्रता या ठिकाणी म्हणजे जे काही घाम यायची परिस्थिती असते अशा परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आर्द्रतायुक्त खूप वातावरण राहणार आहे. अकोला जो काही जिल्हा या ठिकाणी उपजील जुळणारे पर्जन्यमान या ठिकाणी अधूनमधून स्वरूपाचा पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर जो काही बुलढाणा या ठिकाणी आहे, मान्सून मध्यम ते तगड्या स्वरूपाचा बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता जो काही बुलढाणा जिल्हा आहे या ठिकाणी. तर तुम्ही पुढील जो काही जिल्हा आहे वाशिम आणि यवतमाळ जिल्हा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे आणि आर्द्रतायुक्त 25 किलोमीटर प्रति हवर्स याप्रमाणे आपल्याला वारे वाहताना दिसणार आहेत. पुढील विभाग जो काही नागपूर विभाग आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नागपूर विभागामध्ये नागपूर जो काही जिल्हा आहे या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकता ऑरेंज अलर्ट आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी भारी पावसाचा धोका आहे. नागपूर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला अतिवृष्टी पाऊस पाहायला मिळणार आहे. खूप मुसळधार स्वरूपाचा नागपूर या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. वर्धा या ठिकाणी मोसमी ढगाळपणा पावसाची शक्यता आहे. वर्धा या ठिकाणी अशी शक्यता आहे, म्हणजे ढगाळपणा पावसाची म्हणजे फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त जो काही गोंदिया आणि भंडारा आणि चंद्रपूर आणि नागपूर हे विदर्भातील जे काही 4 जिल्हे आहेत, वर्धा जिल्हा सोडता सर्वच या 4 जिल्ह्यांना जो काही पूर्व विदर्भ आहे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट या ठिकाणी जारी केलेला आहे. या ठिकाणी मुसळधार आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.